मंडळी, लोकसभा निवडणुकीतल्या धक्कादायक निकालानंतर सध्या महाराष्ट्राचं राजकारण 180 डिग्री चेंज झालंय. कधी काही सरकारमध्ये बसलेल्या भाजप, शिंदे गट किंवा अजितदादा गट या पक्षात जाण्यासाठी उतावीळ असलेल्या नेते पदाधिकाऱ्यांची संख्या घटून आता ठाकरे गट आणि sharad pawar गटात जाणाऱ्यांचं तुफान इन्कमिंग वाढलंय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या धर्तीवर वरच्या लेवलला तसंच अगदी ग्राउंडवर लोकांशी कनेक्ट असणाऱ्या नेत्यांकडून आता गुपचूप किंवा उघडपणे sharad pawar आणि uddhav thackeray गाठीभेटी घेतल्या जात आहेत. आता याचा आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळेल यात शंका नाही. पण गेल्या महिन्याभरात नेमकं असं काय बदललंय की नेत्यांना uddhav thackeray आणि sharad pawar गटात जावंसं वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात बदलाचं वारं वाहू लागलंय का, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या आठवड्याभरापासून छत्रपती संभाजीनगरमधून एक बातमी येत होती की भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे नाराज आहेत आणि लवकरच ते आपल्या साथीदारांसह ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. स्वतः uddhav thackeray छत्रपती संभाजीनगरमध्ये उपस्थित राहून त्यांचा पक्षप्रवेश निश्चित करणार आहेत. दरम्यान बातमी आल्यापासून भाजपचे रावसाहेब दानवे, अतुल सावे यांनी राजू शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भेट घेऊन समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण आज अखेर छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा आणि भाजपच्या माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश पार पडलाच. आज राजू शिंदेसह गोकुळ मलके, प्रल्हाद निमगावकर, अक्रम पटेल, प्रकाश गायकवाड, रूपचंद वाघमारे यांसारख्या तब्बल 18 पदाधिकाऱ्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. राजू शिंदे म्हणाले, भाजपमध्ये मंडळ अध्यक्ष हा सर्वात मोठा असतो. माझ्यासोबत 5 मंडळ अध्यक्ष आहेत, त्यासोबतच तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष आणि पश्चिम विधानसभेची भाजपची कोर टीम ही माझ्यासोबत आहे. हे सर्व माझ्यासोबत यायला तयार आहेत, त्यांच्यामुळेच मी हे निर्णय घ्यायला तयार झालो. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच ठाकरे गटात इन्कमिंग सुरू झाल्यानं सत्ताधाऱ्यांच्या कपाळावर चिंतेच्या आट्या दिसू लागल्या. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय वारं फिरलंय. राजू शिंदे अगोदरच शिवसेनेत आले असते तर मी 35,000च्या लीडने निवडून आलो असतो, असा विश्वास त्या प्रसंगी ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला. तसंच कोणत्याही परिस्थितीत गद्दारांना पाडायचंय म्हणत त्यांनी विरोधकांना टोलाही लगावलाय. आता हे झालं छत्रपती संभाजीनगरचं. पण नुकतंच पुण्याचे डॅशिंग नेते अशी ओळख असलेले वसंत मोरे हे देखील लवकरच ठाकरेंच्या शिवसेनेचं शिवबंधन बांधणार आहेत असं खुद्द संजय राऊत यांनी माध्यमांना सांगितलंय. पुणे लोकसभेत वंचितकडून लढताना वसंत मोरे मतविभाजनाला कारणीभूत ठरले आणि परिणामी महाविकास आघाडीला तिथं फटका बसला. दरम्यान विधानसभेला तो धोका नको म्हणून आधीच वसंत मोरे यांना ठाकरेंनी आपल्याकडे वळवलं असून हडपसरमधून वसंत मोरेंना तिकीट दिलं जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे.
आता हे झालं ठाकरे गटाबद्दल, पण शरद पवार गटातही अचानक इच्छुक नेत्यांचं इन्कमिंग वाढलंय. राष्ट्रवादीचे नाशिकचे शहराध्यक्ष नानासाहेब महाले यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. नानासाहेब महाले यांनी जवळपास आपल्या 100 कार्यकर्त्यांसोबत बारामतीमधील गोविंद बागेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आणि हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तसंच आज सकाळीच सोलापूरच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची बारामतीत भेट घेतल्याचं कळत आहे. लोकसभा निवडणुकीत भगीरथ भालके हे महाविकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय असल्याचं पाहायला मिळालं होतं. साखर कारखान्याच्या मुद्द्यावरून कोंडी करण्यात आल्यानंतर अभिजित पाटील यांनी महायुतीला पाठिंबा दिला, तेव्हा संधी ओळखून भगीरथ भालके हे शरद पवारांच्या भेटीला गेले. मागच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या भगीरथ भालकेंचा थोडक्यात पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी BRS मध्ये प्रवेश केला होता, पण लोकसभेला मात्र त्यांनी प्रणिती शिंदे यांचं काम केल्याचं पाहायला मिळत होतं. दरम्यान यंदा शरद पवार यांना मिळणारी सिंपती आणि त्यांना लोकसभा निवडणुकीत मिळालेले यश पाहून भालके यांनी आपल्या विजयाची स्ट्रॅटेजी निश्चित केल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अपयश आल्यानंतर पिंपरी चिंचवडमधील जवळपास 18 ते 20 माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली व लवकरच ते शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत असं कळत आहे. मात्र त्या इन्कमिंगमुळे पक्षाच्या वाईट काळात बरोबर असणाऱ्या काही निष्ठावंतांच्या गोटात मात्र अस्वस्थता पसरलेली आहे. तसा पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला. मात्र जुलै 2023 मध्ये पवारच शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. पक्षातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, सर्व माजी नगरसेवक अजित पवारांसोबत कायम राहिले. केवळ दोन माजी नगरसेवक शरद पवार यांच्याबरोबर राहिले. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर अचानक चित्र बदललंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते पदाधिकारी शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा करत आहेत. यामध्ये अजित पवार गटाचे विद्यमान अध्यक्ष अजित गव्हाणे हे देखील आहेत. गव्हाणे जर शरद पवार गटात आले तर अनेक पदाधिकाऱ्यांचं पद धोक्यात येण्याची शक्यता आहे. बारामतीनंतर अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये घेरण्याची रणनीती पवार यांनी आखल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तसंच माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार यांच्या भेटीला गेले असल्याची चर्चा रंगली आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि खास करून ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेल्या यशामुळे वातावरण चांगलंच तापलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता विधानसभेच्या 150 ते 155 जागांवर महाविकास आघाडी मताधिक्यात आहे असा अंदाज राजकीय जाणकारांकडून पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळात राज्यात सत्ताबदल होणार अशा चर्चा आता रंगू लागल्यात. नवा पक्ष आणि चिन्हासह लढणाऱ्या ठाकरे आणि पवारांची लोकसभा निवडणुकीत दानादान उडेल, त्यांच्यासमोर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल असे दावे केले जात होते. मात्र प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीत जे काही घडलं त्यानं भल्या भल्या राजकीय तज्ज्ञांना अवाक केलं. या लोकसभा निवडणुकीत sharad pawar आणि uddhav thackeray आणि sharad pawar यांनी त्यांचे पक्ष फोडणाऱ्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपाचा निर्णायक पराभव घडवून आणला. uddhav thackeray यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 9 तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 8 जागा जिंकल्या. त्यामुळे राज्यातील मुख्य विरोधी आघाडी असलेल्या महाविकास आघाडीला 48 पैकी 31 जागा जिंकण्यात यश आलं. आता लोकसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी विधानसभा निवडणुकीतही पवार आणि ठाकरेंचा ब्रँड चालवून राज्यात सत्ता परिवर्तन घडवून आणणार असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बलाढ्य दिसत असलेल्या भाजपा आणि महायुती विरोधात लढताना uddhav thackeray आणि sharad pawar यांनी जी जिद्द आणि चिकाटी दाखवली, खचून न जाता संघर्ष केला, मोर्चेबांधण्यांनी नियोजन केलं, त्यामुळे या दोन्ही नेत्यांबाबत प्रचंड सहानुभूती निर्माण झाली होती आणि एक मतदारसंघांमध्ये त्याचा एकतर्फी प्रभाव दिसून आला. त्यामुळे दोन्ही पक्षांचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्येही हा सहानुभूतीचा फॅक्टर मोठ्या प्रमाणावर चालण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या विरोधात बंड करणाऱ्या नेत्यांना फटका बसल्याचं दिसून आलं. त्यामुळे ठाकरे आणि पवारांना सोडून गेलेल्या आमदारांना विधानसभेत मोठ्या प्रमाणात लोकांच्या विरोधाचा सामना करावा लागू शकतो. हीच भीती मनात घेऊन आता दोन्ही नेत्यांच्या पक्षात इन्कमिंग वाढल्याच्या चर्चा आहेत. कारण लोकसभेचे रिझल्ट बघता पवार आणि ठाकरेंनी दिलेले उमेदवार विजयी होण्याचे चान्सेस जास्त आहेत असं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला ठाकरे व पवार गटात होत असलेल्या या इन्कमिंग बद्दल नेमकं काय वाटतंय? ही राज्यातल्या सत्ता बदलाची नांदी आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.